दिवसाची सुरुवात या गोष्टींनी झाली तर चोवीस तासात धनलाभ होणार म्हणून समजा काही गोष्टींचे दिसणे घडणे हे शुभ संकेत दर्शवणारे असतात डोळसपणे त्यांच्याकडे पाहिले तर तुम्हालाही नक्की प्रचिती येईल चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या गोष्टी तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपली सकाळ छान झाली तर दिवस चांगला जातो म्हणून धर्मशास्त्राने रोज सकाळी आपल्याला डोळे उघडताच आपल्या तळ हाताचे दर्शन घ्यावे असे सांगितले आहे कारण आपल्या हातात लक्ष्मी सरस्वती आणि गोविंद यांचा वास असतो त्यांच्या आशीर्वादाने दिवसाची सुरुवात करावी हा त्यामागचा हेतू असतो त्यानंतरही काही गोष्टी सहज आपल्या नजरेस पडतात आणि त्यांचे दर्शन आपल्या दिवसाला आनंददायी लाभदायी होण्यास कारणीभूत ठरते सकाळी पुढील गोष्टी तुमच्या बाबतीत घडल्या तर त्या लाभदायी ठरणार असे समजा सकाळी जांद येताच पक्षांचा किलबिलाट ऐकू आला तर समजून जाकी दिवसाची सुरुवात चांगली होणार आहे मात्र लक्षात घ्या पक्षाचा किलबिलाट पहाटेच जास्त ऐकू येतो त्यामुळे आपल्यालाही पहाटे जाद येणे क्रमप्राप्त झाले ज्याचा दिवस ब्रह्ममुहूर्तावर सुरू होतो त्याचा दिवस चांगला जाणारच असे शास्त्र सांगते सकाळी कामासाठी बाहेर निघताना एखादी स्त्री किंवा पुरुष दर्शनाला सोहळ्यात अर्थात पूजेच्या वस्त्रात जाताना दिसला तर त्याच्या दर्शनाने तुमचा दिवस चांगला जाऊ शकतो एवढेच नाही तर तुम्हाला मोठे काम मिळण्याचीही शक्यता असते सकाळी उठल्यावर आपल्याला पांढ्या फुलांचे दर्शन घडत असेल तर दिवस आनंददायी जाणारच ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी दुधाचे भरलेले पातेले दिसणे हे देखील शुभ व सुबत्तेचे लक्षण मानले गेले आहे तसेच तुमच्या घरात दूध दह्याची साठवण केल्यामुळे लक्ष्मीचा वर्दहस्त कायम राहील सकाळी किंवा कामासाठी घराबाहेर पडताना गोमातेचे दर्शन होणे देखील शुभ ठरते गोमातेच्या केवळ दर्शनाने देखील आपल्या नोकरी व्यावसायत भरभराट होते सकाळी स्वच्छता कर्मचाऱ्यांचे दर्शन घडणे देखील शुभ मानले जाते तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणार याचे ते चिन्ह असते एखाद्या झाडाला फळेल कडलेली पाहिलीत तर तुमच्या प्रयत्नांना देखील लवकरच चांगले फळ मिळणार आहे असे समजून जा सकाळी डोळे उघडता जवळच्या मंदिरातील किंवा घरातल्या देव्हायातील घंटेचा नाद कानावर पडत असेल तर व्यक्तीला चांगली बातमी मिळण्याची शक्यता असते असे मानले जाते तसेच कोणतेही बिघडलेले किंवा रखडलेले काम पूर्ण होऊ शकते पूर्वी दारोदारी दिसणारा वासुदेव अचानक आपल्याला दिसला किंवा त्याची अभंगवाणी कानावर पडली तरी दिवसभरात आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता बळावते